नमस्कार, Aahar Kolhapuriमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सर्वांची आवडती अशी पावभाजी करायची आहे. इथे बटाटे आपण घेतलेले आहेत, त्यानंतर फुलकोबी घेतलेला आहे. फुलकोबी व बटाटे मी शिजवून घेतलेले आहे. छान असं शिजल्यानंतर त्याला मॅशरच्या सहाय्याने आपण मॅश करून घ्यायचे आहेत. पहा, छान असा बटाटा आपला शिजला होता, त्यामुळे तो लवकर बारीक झालेला आहे. इथे एका कढईमध्ये आपण थोडंसं तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी आपण घालून घ्यायची आहे. इथेच मोहरी आपली तडतडल्यानंतर थोडेसे जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे इथे दोन चमचे मी घालून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला लसणाची पेस्ट घालायची आहे. लसूण आपला ब्राऊन झाल्यानंतर त्यामध्ये मी मिरच्या इथे वापरलेले आहेत. त्या हिरव्या मिरच्या मी मिक्सरला बारीक करून घेतलेल्या होत्या, त्या यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला कांद्याची पेस्ट करून घ्यायची आहे. इथे तीन कांदे मी यूज केलेले आहेत. कांद्याची पेस्ट घालून घेतल्यानंतर त्याला छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथेच आपल्याला थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. दोन चमचे मी इथे मीठ घालून घेत आहे. हळद आपल्याला थोडीशी घालून घ्यायची आहे. छान असं त्याला व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घेऊया. छान आपला कांदा परतलेला आहे. त्यानंतर यामध्ये मी चार टोमॅटो घेतलेले आहेत, त्याची मिक्सरला पेस्ट करून घेतलेली आहे, ती यामध्ये घालून घेतलेली आहे. छान असं त्यालाही तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता आपण ही आल्याची पेस्ट घातलेली आहे. यानंतर आपण बटाटा जो मॅश केलेला होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. पूर्ण पेस्ट घालून झाल्यानंतर त्याला आपण मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, अशा प्रकारे आपण व्यवस्थित असं याला मिक्स करून घेऊया. इथेच मी फ्रोझन वाटाणे घेतलेले आहेत, ते वाटाणे मी यामध्ये घालून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला तिखट घालून घ्यायचं आहे. तिखट आपल्याला इथे तीन चमचे घालून घ्यायचे आहेत. छान असा तिखटामुळे आपल्याला पावभाजीचा कलर येतो व छान असं भाजी तिखट होते. पावभाजी ही तिखटच छान अशी झणझणीत छान लागते. मी इथे हिरव्या मिरच्याही वापरलेल्या आहेत. त्यानंतर लाल मिरची पूडही वापरलेली आहे. छान असं त्याला मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये पावभाजी मसाला घातलेला आहे. इथे चार चमचे मी पावभाजीचा मसाला वापरलेला आहे. छान असं त्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे.
छान असा खमंग वास सुटलेला आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये मी पाणी उकळून घेतलेलं आहे. ते उकळलेलं पाणी या भाजीमध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून आपल्याला पाणी यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्येच थोडासा मी गूळ घालत आहे. गुळामुळे एक छान अशी चव येते त्याला. त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर एका भांड्यामध्ये एक दोन चमचे तेल वापरून आपण ढबू मिरची जी बारीक चिरलेली आहे ती तेलामध्ये परतून घ्यायची आहे. ढबू मिरची आपण शेवटी घालायची आहे, कारण का ती क्रंचीस त्या पावभाजीमध्ये छान लागते. इथे एक ढबू मिरची मी वापरलेली आहे. आता ती फोडणी आपण यामध्ये घालून घ्यायची आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये शेवटी आपण लोणी घालून घ्यायचं आहे. लोणी भरपूर प्रमाणात आपण घातलेलं आहे. लोण्यामुळे आपल्या पावभाजीला छान अशी चव येते. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर वरून आपण हिरवीगार अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आपली पावभाजी तयार झालेली आहे. त्यानंतर आपल्याला पावमध्ये कट करून ते थोडंसं तेल व लोणी याच्यावरती आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. पहा, अशा प्रकारे आपण हे पाव आपण भाजून भाजून घ्यायचे आहेत दोन्ही बाजूने. गरमागरम पाव आणि पावभाजी आपली तयार झालेली आहे. ही रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा. अगदी मस्त अशी पावभाजी आपली तयार होते. ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा.